मी राज्याचा पाणी पुरवठा स्वच्छता खात्याचा मंत्री असताना इस्रायलच्या धर्तीवर पाच लाख लोकांना फिल्टरचं पाणी देण्याच्या दोन योजना मंजूर केल्या होत्या. पाचशे कोटी रुपये मंजूर केले होते. मंठा तालुक्यातल्या पंच्याण्णव गावाची ग्रीड आहे, एकाही गावात फिल्टरचं पाणी पोहोचलं नाही. असं असताना अधिकाऱ्यांनी तेरा कोटी रुपयाचं फायनल बिल मंठ्याचं दिलं. परतूरमध्ये एकशे शहात्तर गावाची ग्रीड आहे, सत्त्याण्णव गावात एकाही गावात पाणी पोहोचलं नाही. टाक्या अर्धवट होत्या, वाल टाकलेले नव्हते, चेंबर बांधलेले नव्हते, पाईपलाईन झालेली नव्हती. असं असताना परतूरच्या वॉटर ग्रीडचं सुद्धा तेरा कोटीचं बिल दिलं. दोन्ही तालुक्याचं मिळून फायनल बिल सव्वीस कोटी रुपये दिलं. फायनल बिल उचलल्यावर कॉन्ट्रॅक्टरनं काम बंद केलं. चार महिने हे काम बंद होतं. मी राज्याच्या प्रधान सचिवाकडं लेखी तक्रारी केल्या, सदस्य सचिवांकडे तक्रारी केल्या. तीन वेळा प्रधान सचिव, सदस्य सचिव यांनी मिटिंगा घेतल्या मुंबईमध्ये आणि कुठलीही कारवाई होत नव्हती. मी ही तक्रार राज्याचे मुख्यमंत्री महोदयांकडे केली, मुख्य सचिवांकडे केली, महामहिम राज्यपालाकडे तक्रार केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या तक्रारीची दखल घेतली आणि जे अपूर्ण कामं आहेत ही पूर्ण करण्याच्या संदर्भात मी एक वर्षापासून पाठपुरावा करतोय. आता एक महिनाभरात सगळ्या गावांना पाणी द्यायची हमी प्रशासनानं मला दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेतल्यानंतर आता पाच लोकांवरती कारवाई झालेली आहे. कार्यकारी अभियंता गाडे, उपअभियंता गायकवाड, शाखा अभियंता पटेल यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. प्रभारी कार्यकारी अभियंता दांडगे आणि गाजी हे आत्ता रिटायर झालेत, त्याच्यामुळं त्यांच्यावर विभागीय चौकशी चालू केलेली आहे. यांचे पेन्शन थांबवले पाहिजेत आणि या सगळ्या अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि पुढच्या आठवड्यात मी दौरा करणार आहे. सर्व पाच लाख लोकांना, तीनशे गावांना, वाड्यांना, वस्त्यांना पाणी देण्याची जबाबदारी माझी आहे आणि महिनाभरात ते पाणी पोहोचेल अशी मला प्रशासनानं हमी दिलेली आहे. या लोकांवर फौजदारी गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.